गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओटीची लाज नाही.
बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपल्या तिथे येणार आहे ती बाथरूम एक आणायला आहे, ती आणून तिथं जोडणार आहेत माणसं, सर्वपैकी सगळी माणसं येणार आहेत, तिथं जोडायला आहे. तिथं खड्डा पडला आहे ना, त्याच्यात ती बाथरूम ती सेट करून घ्यायचं आहे. आणि आज आहे NagPanchami स्पेशल आपला दिवस, त्यामुळे तिथं आपण बांधलाय झोपाळ बिपाळ आणि बायकांना तिथं ते हे सगळं आहे, ती झोपाळ बिपाळ बांधलाय, तिथं पण जायचं आहे. आणि NagPanchami आहे त्यामुळं सगळीकडे आपल्याला फिरायचं आहे. तिथं बाथरूम यायचं आहे, ती आपलं पहिला सेट करून घेऊया आणि नंतरचे 3-4 वाजता आपण झोपाळा बांधायला जायचं आहे. तर चला हा ब्लॉग लवकरात लवकर स्टार्ट करूया आणि खूप मजा येणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. देख सकते हो गाइस, ये बाथरूम बांध रहे, साला टेम्पो से आए. अशी उचलून लागलेली ह्याच्यात भरायला. बघा मित्रांनो, लागली इथंच एवढी यायला लागलाय बघा मित्रांनो, पाऊस पाऊस सगळा यायला लागलाय. आणि याने आणले तोवर आमच्यात संडास बाथरूम बांधायला, ते असं बांधतात बा तयार. असे त्याच्या लागलेत प्लेटा बाहेर काढायला. चला मित्रांनो, जाऊया घराकडे. लागली चहा मागायला, तर चहा घेऊन येऊया. चला चला या बघा, चालले बघा आम्ही चहा आणायला. चला चहा आणूया. चहा तर लागले भरा किटली, आता नेऊन द्यायचा त्यांना चहा. मित्रांनो बघा, कप दिली एवढी एवढा, त्यांना नेऊन द्यायचा आपल्याला. चला जाऊया त्यांना घेऊन जाऊ. आता चहा दिला, ही चहा लागली प्यायला. हे बघा, चहा लागली प्यायला. असा करतात बघा तयार सट. ती बसावं लागलेली खाली बाथरूम, त्यामुळं आपण आता चला बघूया आज काय केले. आज NagPanchami आहे, त्यामुळं आपल्या घरात केल्यात पोळ्या. तर चला बघूया. बघा, आमटी आणि पुरणपोळ्या केल्यात. आपण पहिला आता घेऊया, आता घेऊया जेवून, मग भेटूया नंतर. मित्रांनो, मस्तपैकी जेवण बिवून घेतले. तोवर माझा मित्र रात्री लागलेला गाणं म्हणायला, तर ते बघा गाणं कसं म्हणतो या.
हे गाणं चालू होती. जल तरंग लहरी तुझा साथ, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाच, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओटीची लाज नाही.
NagPanchami असल्यामुळं आपल्या इथं आता झोपाळा बांधायचा आहे खाली, पण तिकडं पण जायचं आहे. आणि इकडं आपलं ती बाथरूम बांधायला लागली, तिचं पूर्ण काम झाल्या झाल्या आपण जायचं आहे. मित्रांनो, ती बाथरूम बांधायला लागली, ती झाले का बघा जायचं आपल्याला तर खाली. तर चला लवकर लवकर जाऊया खाली. या तर लागले पश्चिम खेळायला. मित्रांनो, आपण इथं हे बघा, हे बाथरूम आपलं तयार आहे. तर बाथरूमचं तर काम झाले, आता जाऊया आपण तिकडं. त्याला बघा आपला टॉम आहे वर. मित्रांनो, NagPanchami आहे म्हणल्यावर आपण तर झोपाळा तर 100% बांधणारच. त्यामुळे आणल्या आपण इथं शिड्या आणल्या, वर चढायला तिथं बांधायचं झोपाळा. झोपाळा खूप सारी मज्जा करायचं, तर बघत ब्लॉग बघत राहा. तो लागलाय तिथनं आणायला कचरा सोडून, तो बांधलेला कचरा आहे आपल्याला बांधायचा इथं. झोपाळा झोपाळा कट्टमध्ये बांधायचा आपल्याला. हा कसा आहे मित्रांनो कचरा, हा खोटं बोलायचं नाही. कसा आहे नाही कचरा हे बघा. आता बांधणार आहे मिस्त्री वर. जाऊ मिस्त्री, चढा की वर लवकर. मी करतो वर चढताना एवढा आहे. मित्रांनो, ह्यो चढला वर कर काय तर लागलंय भ्यायला, वर जाऊन लागलंय भ्यायला आहे का कसं करायला लागलंय बघा. ह्यो बघा काय म्हणा लागलेला.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
पैसे टॉप आहे नाही हा. बघा लागली ती काटे मारायला का नाकन. मित्रांनो, झोपाळा तर बांधायला झाला बघा. ही बघा कसा बसलाय पैलवान. हा कसा बांधलाय झोपाळा आम्ही, खोटं बोलाय नाही, कसा बांधलाय झोपाळा. मित्रांनो, झोपाळा तर बांधायला झाला. हे बघा, हे बसला बघायच्या. मित्रांनो, झोपाळा तर आपण बांधलाय, आता टेस्टिंग करून बघूया आपण. ह्यो कवल्या बघा, चिपडा एवढा लागलाय वर वर जायला. मित्रांनो, कशी मज्जा, हा इथे नाही मज्जा. मित्रांनो, तर आपण आलोय आता खालनं घराकडे आलोय आत्ताच आपण. झोपाळ बिपाळ खेळून मस्तपैकी फुल मज्जा आली. आणि इथं लागलेत बघा बायका आता खेळायला, तर कुठला तर डाव लागलेत खेळायला. तर हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. असंच आपण पुढच्या पार्टसोबत भेटू, असेच अनेक अनेक व्हिडिओसोबत. तर हा ब्लॉग आपण इथंच थांबू. Thanks for watching, bye.